नमस्कार, आज बघूया सोपी आणि चटपटीत रेसिपी, ते म्हणजे टोमॅटोचं सार. या सीझनसाठी तर अतिशय उत्तम ही रेसिपी आहे. पावसाळ्याच्या सीझनमध्ये हे गरमागरम टोमॅटोचं सार आणि भात खूप मस्त लागतं. हे सार तुम्ही भाताबरोबर खाऊ शकता किंवा सूपसारखं पिऊसुद्धा शकता. चला बघूया हे चटपटीत टोमॅटोचं सार कसं बनवायचं. तर इथे दोन टोमॅटो कट करून घेतलेत, मोठ्या मोठ्या फोडी केलेत आणि टोमॅटो छान पिकलेले घ्यायचे. तर इथे अर्धा कप ओल्या नारळाचा खीस घेतलाय, दहा ते बारा लसूण पाकळ्या, थोडीशी चिंच, गूळ, धने घेतलेत अर्धा चमचा, कढीपत्ता, मीठ, लाल तिखट, हळद आणि जिरं मोहरी लागेल फोडणीसाठी. तर गॅसवरती पातेल्यात पाणी गरम करायला ठेवलं आणि त्याच्यामध्ये ह्या टोमॅटोच्या फोडी घातल्या. आता पाच ते सात मिनिटं ह्या फोडी छान मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायच्या आहेत. आता टोमॅटो छान मऊ झालेला आहे, गॅस बंद केला आणि या फोडी पाण्यातून काढून घ्यायच्या आणि गार करून घ्यायच्या. आणि हे जे पाणी आहे तर ते पाणी टाकायचं नाही, सार बनवते वेळी हे पाणी वापरायचं आहे. तर आता एका प्लेटमध्ये या फोडी काढून घेतल्यात आणि बघू शकता की टोमॅटो छान मऊ शिजलेला आहे, त्याच्यावरची साल आहे तर ती निघतीये, म्हणजे टोमॅटो छान मऊ शिजलाय. आता हे गार करून घेणार आहे आणि बघा टोमॅटोच्या फोडी गार झाल्यात चांगल्या. तर आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये या फोडी घालायच्या. नंतर त्याच्यामध्ये ओल्या नारळाचा खीस घातला. खिसून घ्यायचं ओलं नारळ म्हणजे छान बारीक होतं लवकर. तुकडे घेतले तर तसेच राहतात, व्यवस्थित बारीक होत नाहीत. नंतर त्याच्यामध्ये लसूणच्या पाकळ्या घातल्या, चिंच घातली. चिंच घाला, चिंचेमुळे एक छान चव येते. टोमॅटोमध्ये आंबटपणा असतो पण चिंचेचा जो आंबटपणा असतो तो वेगळा असतो, त्याच्यामुळे छान चव येते. नंतर त्याच्यात धणे घातले, हळद आणि लाल तिखट घातलं आणि पाणी न घालता याची बारीक पेस्ट करून घ्यायची. टोमॅटोमध्ये पाण्याचं प्रमाण असतं त्यामुळे पाणी घालायची गरज नाही. अशा पद्धतीने हे बारीक वाटून घ्यायचं. नंतर कढईमध्ये तेल घातलं, जिरं, मोहरी, थोडासा हिंग घातला, ऑप्शनल आहे. नंतर कढीपत्ता घातला आणि लगेच याच्यात जी पेस्ट बनवली होती टोमॅटो आणि ओलं खोबऱ्याची तर ती पेस्ट घालायची आणि पाच ते सात मिनिटं मीडियम गॅसच्या फ्लेमवरती ही टोमॅटोची पेस्ट छान शिजवून घ्यायची आहे.
खूप सुंदर रंग आला याला, बघू शकता. आता सात एक मिनिट झालेली आहेत आणि पेस्ट छान शिजवून झाली आहे. जे टोमॅटो उकडून घेतले होते ते पाणी ठेवलं होतं तर तेच पाणी इथे वापरलेलं आहे. याच्यात गरजेनुसार पाणी घालायचं. कितीपत घट्ट किंवा पातळ हे सार बनवायचे त्याच्यानुसार पाण्याचं प्रमाण याच्यामध्ये टाका. तर आता हे भातासोबत खायचं होतं म्हणून मी थोडंसं घट्ट ठेवलं आहे. सूपसारखं प्यायचं असेल तर थोडंसं पातळ बनवा. नंतर याच्यात चवीनुसार मीठ आणि गूळ घातला. मीठ थोडंसं जास्तच लागेल कारण आंबट ही चव बॅलन्स करण्यासाठी म्हणून मीठ थोडंसं जास्त लागेल. नंतर याच्यावर कोथिंबीर घातली आणि मस्त स्लो गॅसच्या फ्लेमवरती सात ते आठ मिनिटं हे सार छान शिजवून घ्यायचे. बघू शकता किती छान झालेलं आहे सार आणि गरमागरम भाताबरोबर तर खूप मस्त लागतं. पावसाळ्यामध्ये पावसात भिजून आल्यानंतर किंवा घरीसुद्धा असं गरम गरम चटपटीत काहीतरी खावंसं वाटतं तेव्हा हे टोमॅटोचं सार बनवू शकता आणि खरंच खूप टेस्टी होतं हे टोमॅटोचं सार. सूप म्हणून प्यायलासुद्धा खूप टेस्टी लागतं. तर हे चटपटीत आणि सोपं टोमॅटोचं सार एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच छान छान व्हेज रेसिपीसाठी पुन्हा भेटूया नवीन एका छान अशाच चटपटीत रेसिपीमध्ये.